दाखल केलाय तर काय भावना तुमच्या?
कुणा कुणाचा अर्ज आणि कुठून दाखल?
मी माझ्या साठे कुटुंबियातर्फे जिल्हा परिषद टाकळी गण, आपला गट आणि टाकळी गणासाठी आपण साठे परिवारातर्फे आणि सहकारी सदस्यातर्फे आम्ही एकूण अर्ज चार दाखल केले. त्यापैकी पक्षाचा जो सर्वे येईल त्याप्रमाणे त्यांना आम्ही एबी फॉर्म एकमेकांना जोडतोय. आणि जिल्हा परिषदसाठी आर पी I आणि शिवसेनेची युती होऊन आम्ही जिल्हा परिषद दीपक चंदनशिवे यांना शिवसेना पक्षाची अथराईज उमेदवारी दिलेली आहे. आणि मला खात्री आहे की गेली वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही टाकळी गटासाठी आणि ह्याच्या अगोदर देखील काशीगाव गटाची आम्ही निवडणूक लढलेलो आहेत. त्यावेळेस खिल पांडुरंग खिलारे हे आमचे उमेदवार होते. अनोळखी उमेदवाराला साडेचार हजार मतं पडले. तर आज तर पक्ष सत्तेमध्ये आहे. पक्षाचे प्रमुख नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माझ्या पाठीचे माझे बंधू सन्माननीय महेश नाना साठे हे फुल ताकदीनं उभं राहून येणाऱ्या निवडणुकीमध्ये टाकळी गटावरती भगवा झेंडा नक्कीच फडकेल आणि असा मला आत्मविश्वास आहे.
काय
व्यंकटांना भालके बरोबर आहेत आता.
साठे
अण्णा बरोबर आहेत. स्वर्गीय ह्या निमित्ताने मला एवढीच आठवण येते की स्वर्गीय कैलासवासी भारत नाना भालके हे माझ्या पाठीशी होते आणि इथून पुढच्या काळात देखील मला त्यांचा भालके कुटुंबाचा मी म्हणतो अदृश्य दृश्य असा देखील आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तर मला यात काही संकोचपणे माझ्या मनात काही शंकाच नाहीये. आणि तुम्ही बघताय आज माझ्यासोबत अण्णा आहेत, म्हणजे भालके परिवारापैकी कोणतरी सदस्य माझ्यासोबत आहे शंभर टक्के आणि सर्वच पक्षाची.
अदृश्य ताकद आहे म्हणायचं. काय करायचंय आपल्या गटात, काय विजन असणार आहे?
आता तुम्ही बघताय ना त्याचा डेमो टाकळी गट आहे, टाकळी गाव आहेच आहे ना, त्याची आजच्या ह्या दोन वर्षा कार्यकालमध्ये आपण टाकळी गावासाठी येत असलेल्या विविध सुविधा, रस्ते, पाणी, गटर, लाईट यासारखे अनेक सुविधा दिलेत.
या की आपण एका जाग्यात बांधू.
एकोणऐंशी कोटीची कामं टाकळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये चालू आहेत आणि पाठीमागली टाकळी आणि आत्ताची टाकळी आणि टाकळी गटाची ही शेवटची निवडणूक आहे. कारण इथून पुढच्या काळामध्ये पुढची निवडणूक आम्ही वेगळी स्वायत्त संस्था म्हणून लढणार आहोत.
बरं. पुढं एक मोठी ताकद असणार आहे गटातटाची, कसं पाहताय, आव्हान वाटतं का काय?
हे पहा, ही निवडणूक आहे आणि निवडणूक आहे, निवडणूकमध्ये आव्हान प्रति आव्हान नसतात. जनते मायबापाच्या जायचंय, जनतेच्या दरबारात जायचंय, जनतेला मतदान स्वरूपी आशीर्वाद मागायचंय. जनता ज्या ज्या पदरात आशीर्वाद देईल तो जाईल पुढे.
आता लढायचंय
आणि तुम्ही अ, तुम्ही जनतेला काय आव्हान करा?
मी जनतेला एवढाच आव्हान करेन की येणाऱ्या पाच तारखेला धनुष्य बाणापुढचं चिन्ह दाबून शिवसेनेचे सर्व उमेदवार बहुमताने विजयी करावे आणि शिवसेना पुरस्कृत उमेदवाराला बहुमताने विजयी करावा.
का काय? साठे कुटुंबातला एक उमेदवार कायम राहणार आणि लढायचंय.
मी ह्याचं उत्तर तुम्हाला उद्या नक्कीच देईन. Thank you.